आणि गोल्डनला मी सांगितलंय की तू यायचं नाही आहेस आमच्याबरोबर, तू थांबायचं असतं. पाठीमागे बघा त्याचे नखरे, उशा घेऊन फिरतोय म्हणजे काय, तर मला घेऊन चल. मारतोस माझ्या शेवटी पाठी. काय आहे हे? हे कसले राग आहेत? तुला यायचं आहे म्हणून, तुला यायचं आहे म्हणून दाखवतोस तू. मला यायचं आहे ह्याच्यासाठी हे सगळे नखरे आहेत. ती उशी ना एकदाची फाडून टाक, सगळे त्याच्यातलं काढ फाड, मग शेवटी मग आम्ही ती फेकून देऊ. ती आता उशी तुलाच दिलेली आहे, त्याला काय करायचं ते कर. हे बघा इकडे काय केलं नाही बघा. अरे दाखव दाखव फक्त, कवर एक दात लावून सगळं हे करून टाकलं नाही ते. पडली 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 पडली. इकडे ये, इकडे ये, ये म्हटलंय, ये म्हटलं काय लेकर. अरे मला मारशील गोड्या, जा. मी येतच नाहीये, मी इथेच थांबणार आहे, मी येतच नाहीये, मी बसूनच राहणार आहे. मला यायचंच नाहीये तुला. अरे मला टपकतोस किती, पण मला यायचंच नाहीये ना. तूच जा एकटा फिरायला कुठे तो, मी अजिबात जाणार नाही कुठे, मी घरातच थांबणार आहे. राहा. तसं आगाऊपणा करतोस ना म्हणून येणार नाही मी. राग सगळं दाखवतोय, मला घेऊन जात नाही त्यावेळी मी असं करतो, मला कोण घेऊन नाही गेलं का मी असं करतो. आणि मला टपकतोय. चल सुटी आपण जाऊया ना. ए सुटी चल जाऊया ना आपण. चला पटकन झालं, तयारी करा आणि चला. चला चला पटकन चला, चला चला पटकन चला. राग आलाय त्याला, राग आलाय घोड्याला. घो घोडा इथे इतकं दमणार आहे, तिकडे जाऊन परत दमशे फिरणार आहेस तो. चल मी जाते, ए चल मी जाते, चल जाऊया ना. चल मी पिशवी घेतली, चल. बसुटीची पिशवी आहे ही, तर मी इथे ठेवणार आहे. ही पिशवी पण ओळखतो गोल्डन, होय ना गोल्डन? पिशवी पण ओळखतोस ना तू? नेहमीची पिशवी आहे ना आमची. ए असले कारनामे केले तर तुला कोण घेऊन जाणार नाही, कळलं? झालं, चल आता.
तुला बेल्ट लावलेला नाहीये, त्याच्यामुळे काय घाई करू नको, त्याच्यात काय शोधू नको. बेल्ट लावलेला नाहीये तुला. गोल्डन, मग तू ती उशी, ती उशी कशाला? उशी सोड आधी. तुला कोण टाकून जात नाहीये माहितीये ना तुला? दररोजचं नवीन आलाय. अशी धरलं नाही ना की सोडता पण येणार नाही. मी काठी घेणार आहे, नखरे नको करूस.